मित्रांनो नमस्कार. हे आहे Gear calculator आणि आपली हाय हायब्रिड सायकल असते, त्याचं टायर असतं सातशे बाय पस्तीस. काल चूक राहून गेली ती आज अगोदरच सांगतो, सातशे बाय पस्तीस. आणि आज आपण सायकलचं कॅडन्सिंगमुळं कशी पळते हे बघणार आहोत. तर याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे आता अठ्ठेचाळीस, अडतीस, अठ्ठावीसपैकी अडतीसचा चेनरिंग आहे आणि सात गिअरपैकी आपण अठरा, वीस आणि बावीस दात असणारे गिअर्स याच्यात ठेवलेले आहेत. अडतीस बावीस तीन पॉईंट शहात्तर मीटर अंतर ओढतो, अडतीस वीस चार पॉईंट तेरा आणि अडतीस अठरा चार पॉईंट एकोणसाठ मीटर इतकं अंतर एका पॅडलला ओढतो. आता इथं आपण किलोमीटर लावल्यानंतर इथं किलोमीटर पर आवरच्या खाली तुम्हाला उजव्या कोपऱ्यात साठ आर पी एम दिसेल. ठीक आहे, हे साठ आर पी एम म्हणजे एका मिनिटाला आपला पाय साठ आर पी एमनं फिरतोय. आणि इथे तुम्हाला वेग दिसेल चौदा किलोमीटर प्रति तास, पंधरा, सतरा. जर तुमची चेन अडतीस बावीसमध्ये असेल आणि पाय तुम्ही साठ वेळा फिरवत असाल तर सायकल तुमची चौदा किलोमीटर जाणारच, हे पक्कं गृहीत धरा. कारण गिअरनं ओढली जाणारी चेन साठ वेळा पाय फिरला की तेवढीच जाणार सायकल, जेवढी जायला पाहिजे. हे साधं सोपं शास्त्र आहे. मग इथं तुमच्या लक्षात येईल चौदा किलोमीटर जाते, पंधरा किलोमीटर. आता आपलं पॅडलिंग वाढलं. आता बघा इकडे सत्तर आर पी एम झालं तर अडतीस बावीस सोळा दाखवत आहे, वीस. आता हे जसं जसं आपण वाढवू तसं ह्याच्यात तुम्हाला किलोमीटर वाढताना दिसेल. नव्वद आर पी एम झालं तर अडतीस बावीस वीस दाखवतोय आणि हे आर पी एम कमी झालं की आकडे कमी होत आहेत. याचा अर्थ सायकलमध्ये कॅडन्सिंग खूप महत्त्वाचं आहे. लक्षात आलं? कॅडन्सिंग पायावरच सायकल आपली पळत असते. पायाची गती कमी जास्त झाली की सायकलची गती कमी जास्त होते, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि आशा करतो की तुम्हाला हा विषय लक्षात आला असेल. मुद्दाम मी इथं कमी जास्त करून दाखवतोय तुम्हाला. आर पी एमचा आकडा बघा तुम्ही. आर पी एम कमी झालं की सायकल हळू होते, आर पी एम वाढलं की सायकल गती वाढते. त्यामुळं आर पी एम हा विषय महत्त्वाचा. धन्यवाद. पुढल्या विषयात बघू आपण आपण का दमतो ते.